केलं, उठवलं तर दोष लागेल, कसं उठवावं त्यांना? मग त्यांनी काय केलं, भगवान विष्णूला उठवण्याकरता एक युक्ती केली. त्यांनी विचार केला, जर धनुष्य हल्लं तर विष्णूची झोप मोडेल, म्हणून त्यांनी वाळवी निर्माण केली. ब्रह्मदेवाने वाळवी, वाळवी माहितीये, ती लाकडाला कीड लागते, लाकडाला जी कीड लागते तिला वाळवी म्हणतात ना रत्नसाहेब. त्यांनी वाळवी निर्माण केली आणि ब्रह्मदेवाने वाळवीला सांगितलं की तू एक कर, तू या धनुष्याला कुरतडायला सुरुवात कर. हे धनुष्य कुरतडलं की ते धनुष्य मोडेल, आणि धनुष्य मोडलं की भगवान विष्णूला जाग येईल. ती वाळवी म्हटली, वा, तुम्ही उठवत नाहीये आणि मला उठवायला लावताय की मी उठवणार नाही, आणि मग उठव. तिने उठवावं, तिने वाळवीने सहकार्य करावं, याकरता भगवान शंकरांनी आणि भगवान ब्रह्मदेवाने तिला आमिष दाखवलं, लालूच दिली तिला. कोणती? ती म्हटली, तू जर उठवलं, काय असतं, एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे जर करून घ्यायचं असेल, एखाद्या व्यक्तीला आपल्या बाजूने जर ओढून घ्यायचं असेल तर त्याच्याकरता चार युक्त्या शास्त्रात सांगितल्या. साम, दाम, भेद आणि दंड. आपण बोलताना चुकीचं बोलतो, तो बोलताना रूढी अशी पडली आहे, साम दाम दंड भेद. पण काका शब्द तसा नाही आहे, साम दाम भेद आणि दंड. आधी साम, साम म्हणजे त्याला समजावून सांगा, व्यवस्थित त्याला समजावून सांगा. जर समजून ऐकत नसेल तर दाम म्हणजे त्याला काहीतरी द्या, त्याला म्हणायचं हे घे पण आमचं एवढं काम कर, काहीतरी देऊन त्याच्याकडून काम करून घ्यायचं. साम दाम. तिसरं भेद, त्याच्या बुद्धीमध्ये भेद निर्माण करा, बुद्धिभेद करा त्याचा, की असं केलं तर असं होईल, असं केलं तर असं होईल, बुद्धिभेद करा. आणि तसंही ऐकलं नाही तर मग सोडून पहा, त्याला मारून ठोकून ते काम त्याच्याकडून करून घ्या, मग शेवटी दंड आहे. म्हणून साम दाम भेद दंड, साम दाम दंड भेद नाही. त्यांनी सगळं समजावून सांगितलं वाळवीला, तू जर आम्हाला मदत केली तर तुला यज्ञामध्ये आम्ही भाग देऊ. म्हणे कसा? ब्रह्मदेवाने तिला सांगितलं, यज्ञामध्ये जे हवीर द्रव्य यज्ञकुंडात टाकलं जातं, लक्ष द्या, यज्ञात टाकलं जाणारं हवीर द्रव्य जे आहे ते बाजूला पडलेलं जे हवीर द्रव्य असतं, यज्ञकुंडामध्ये टाकत असताना कुंडात न पडता बाजूला पडलेलं जे हवीर द्रव्य आहे त्याच्यावर अधिकार वाळवीचा आहे. म्हणून ते उचलून परत यज्ञकुंडात टाकायचं नसतं. यज्ञकुंडाच्या आजूबाजूला पडलेलं जे हवीर द्रव्य आहे ते उचलून परत यज्ञकुंडात टाकायचं नाही, कारण त्याच्यावर अधिकार आहे वाळवीचा. जसं यज्ञ झाल्यानंतर यज्ञामध्ये शिल्लक राहिलेल्या द्रव्यावर अधिकार रुद्राचा आहे, भगवान शंकराचा आहे. यज्ञामधून जेवढा काही माल शिल्लक राहतो, पैसा शिल्लक राहतो, द्रव्य शिल्लक राहतं, त्याच्यावर अधिकार फक्त भगवान शंकराचा आहे. आणि म्हणून यज्ञामध्ये रुद्रमंडल मांडलं जातं ना, रुद्रमंडल मांडलं जातं का, भगवान रुद्राचा त्याच्यावर अधिकार आहे. तसं जे हवीर द्रव्य बाजूला पडलंय त्याच्यावर अधिकार असतो.
वाळवीचा. वाळवीला सांगितलं, तुला ते आम्ही देऊ, तू कर. आता ती वाळवीला आमिष मिळालं म्हटल्यानंतर तिने ते धनुष्य पोखरायला सुरुवात केली. जसं धनुष्य पोखरते त्या धनुष्याला तिने वाळवी लावली आणि ती वाळवी लागल्यानंतर ते आधी प्रत्यंचा तोडावी लागली तिला. ते धनुष्य भंग करत असताना ती प्रत्यंचा, प्रत्यंचा म्हणजे दोरी, ती धनुष्याची दोरी ती वाळवीने कुरतडायला सुरुवात केली. पण आता ती भगवंताच्या धनुष्याची दोरी आहे, शारंग धनुष्याची दोरी आहे. ती दोरी जशी तिने तोडली, परिणाम असा झाला, त्या दोरी तुटल्यानंतर ती आता एखादं रबर असतं, ते रबर तोडण्याकरता जर ताणलेलं रबर आहे आणि ताणलेलं रबर जर आपण सोडून दिलं तर ज्या बाजूने सोडलं त्याच्या विरुद्ध बाजूला फटका हाताला बसतो, झटका लागतो. तसं झालं, ती ताणून बांधलेली प्रत्यंच होती, ती प्रत्यंच जशी कुरतडली तशी त्या प्रत्यंच तुटल्याने विष्णूचं मस्तकच तुटून पडलं. भगवान विष्णूचं मस्तक तुटून पडलं, गडलं, कापलं गेलं आणि ते क्षीरसमुद्रात जाऊन पडलं. आता भगवान शंकर आणि भगवान ब्रह्मदेव या दोघांच्या पुढे पुन्हा प्रश्न निर्माण झाला की आपण या दैत्यांपासून वाचवण्याकरता, वाचण्याकरता, रक्षण करता, पालन करता भगवान विष्णूला जागी करत होतो, पण याच्यातून भगवान विष्णूचंच मस्तक गळून पडलं. काय करावं कळेना. शेवटी भगवान शिवशंकरांनी, शिवाने शक्तीची आराधना केली, ब्रह्मदेवाने शक्तीची आराधना केली आणि जगदंबा प्रसन्न झाली. जगदंबा प्रसन्न होऊन त्यांनी जगदंबेला विचारलं की आई, तू मूल प्रकृती आहे, तू चैतन्य स्वरूप आहे, तू अखिलेश्वरी आहे, तू त्रिभुवन सुंदरी आहे, आणि हे सगळं प्रकार घडला कशामुळे तेवढं तू आम्हाला सांग. भगवान विष्णूचं मस्तक हे धडापासून वेगळं का झालं? खरं तर ते त्यांना जागी करण्याकरता आम्ही हा सगळा उद्यम करत होतो, हा सगळा पराक्रम आमचा चाललेला, पण भगवान विष्णूला हे धडापासून त्यांचं मस्तक का वेगळं झालं हे कृपा करून तुम्ही आम्हाला सांगावं. जगदंबा त्यांनी म्हणलं असावं आम्हावरी. आणि जगदंबेला म्हटलं, आई अगं आमच्यावर कृपा कर आणि कृपा करून तू आम्हाला सांग की हे जे त्यांनी भगवान विष्णूचं मस्तक या ठिकाणी गळून पडलंय ते नेमकं कशामुळे आणि काय केलं तर त्यांचं मस्तक पुन्हा त्यांच्या धडाशी एकरूप होईल, हे आमची जाणून घेण्याची इच्छा आहे. आणि म्हणून जगदंबेने भगवान शिवशंकराला, त्या शक्तीने शिवाला, शक्तीने ब्रह्मदेवाला सांगितलं की जे काही होतंय ना ते सगळं विधिलिखित आहे, विधीचं विधान आहे. म्हणे हे भगवान विष्णूचं मस्तक जे गळून पडलंय ना हे त्याच्याच बायकोच्या शापामुळे गळून पडलंय. म्हणे म्हणजे लक्ष्मीने शाप दिला होता भगवान विष्णूला आणि लक्ष्मीच्या शापामुळे भगवान विष्णूचं मस्तक गळून पडलंय. आता बायको कधी नवऱ्याला शाप देईल का आणि त्याचं मस्तक गळून पडावं असं वाटेल का? पण लक्ष्मीने शाप दिला. म्हणे काय शाप दिला ते तरी सांगा. शिवाने शक्तीला विनवलं की काय शाप दिला होता ते सांगा आम्हाला. सुत महोदय शौनकांना सांगताय, नारद मुनी व्यासांना, ब्रह्मदेव विष्णूचा हा सगळा संवाद चाललाय. शक्ती शिवाला सांगते, शक्तीने शिवाला आणि देवाला सांगायला सुरुवात केली की झालं असं एकदा क्षीरसागरामध्ये भगवान विष्णू शेषशाही होते, लक्ष्मी माता समोर बसली होती आणि लक्ष्मी मातेकडे भगवान विष्णू पाहत असताना लक्ष्मी मातेकडे पाहून एकदा भगवान विष्णू हसले, सहज हसले. आणि भगवान विष्णूच्या हसण्याचा परिणाम असा झाला, लक्ष्मी मातेने त्याचा अर्थ वाईट काढला. बऱ्याच वेळेला कृती वेगळी असते, त्याच्यातून अर्थ वेगळा काढला जातो. भगवान विष्णू हसले, सहज हसले, पण लक्ष्मी मातेने वाईट अर्थ असा काढला. लक्ष्मी माता म्हटली, हा माझ्याकडून पाहून हसतोय. आज सांगू का तुम्हाला, ते आपला नवरा कसं बोलतो, कसं हसतो, कसं पाहतो, हे ज्याच्या त्याच्या बायकोला सगळं व्यवस्थित माहित असतं. म्हणजे तो बोलतो कधी टोचून बोलतोय का प्रेमाने बोलतोय, हे दुसऱ्यांपेक्षा जास्त तिला माहिती असतं. आणि भगवान विष्णू हसले, लक्ष्मी मातेने असा गैरसमज केला. लक्ष्मी माता म्हटली, कदाचित आता यांना माझ्यात स्वारस्य राहिलं नसेल, कदाचित यांना दुसरी <clears throat> Jagdamba माता की, कदाचित यांना दुसरी कुणीतरी आवडली असावी आणि म्हणून माझ्यावरचं प्रेम यांचं कमी झालं आणि म्हणून माझ्याकडे पाहून असे कुत्सितपणे हे हसतायत, असा गैरसमज लक्ष्मी मातेने केला. आणि लक्ष्मी माता विचार करते, यांना दुसरी आवडली, स्त्री स्वभाव आहे, विचार केला. लक्ष्मी माता म्हटली, कदाचित यांना दुसरी एखादी स्त्री आवडली असावी आणि कदाचित ते तिच्याशी विवाह करतील, म्हणजे मला सवत येईल. मग असं सवत घरात आणण्यापेक्षा माझ्याकडून प्रेम कमी होऊन दुसरीवर यांचं प्रेम जडलंय. आणि त्या मस्तकाने हसले ना, ते मस्तकच बुडून पडो, असं लक्ष्मी मातेच्या मुखारविंदातून तामसी शक्तीने, अर्थात हे विधीचं विधान होतं, त्याच्याकरता पुढे काहीतरी चांगलंच होणार होतं. जे घडतं ते चांगलं जे काय होतं ना ते चांगल्या करताच होतं आणि म्हणून जे घडतं त्याच्याकरता एकच म्हणावं, काय म्हणावं, बरं झालं. बरं, ते माहिती आहे ना अकबर बादशाह बिरबलाचा प्रसंग. एकदा बिरबल अकबर काय म्हणतात ते फळ कापत असताना त्याच्या करंगडीला लागलं आणि करंगडीला लागल्यावर धडधड धडधड रक्ताची धार सुरू झाली, रक्त गळायला लागलं. रक्त वाहत असताना बिरबलाने पाहिलं, याचा आकांत होतोय अकबराचा. बिरबल म्हटला, सरकार बरं झालं. अकबर म्हटलं, लका पगार माझा खातोय, माझ्याजवळ राहतोय आणि मला त्रास होतोय, म्हणतो बरं झालं. बिरबल म्हटलं, सरकार तसं नाही, जे काय होतं ना ते चांगल्या करताच होतं, जे घडतं ते चांगल्या करताच घडतं. असं अकबर म्हटलं, याला टांगा रे कारागृहात. तो म्हटला, सरकार हे सुद्धा चांगल्या करताच झालंय. बरं बरं, त्याला कारागृहामध्ये बंदी बनवून ठेवून दिलं बिरबलाने. अकबर बादशाह शिकारीला निघाला. म्हणतात शिकारीला गेल्यानंतर एकटा गेला, बाकीचे सैनिक सोबत नेले. सैनिकांची त्यांची ताटातूट झाली आणि अकबर बादशाह भिल्लांच्या तावडीत सापडला.
त्या भिल्लांच्या तावडीत सापडल्यानंतर त्या भिल्लांनी त्याला नरबळी देण्याकरता उभं केलं. बळी द्यायचा होता आणि बळी देण्याकरता त्याला उभं केलं. बळी देत असताना ते नवीन कपडे घालावे लागतात. ज्याचा बळी द्यायचा आहे त्याला करतात ना तसं, ज्याचा बळी द्यायचा आहे त्याला चौरंगावर उभा करतात, त्याला आंघोळ घालतात, त्याला हळदीचे शिक्के मारतात, नवे कपडे घालतात, त्याला गावभर फिरवतात आणि मग त्याला बळी देतात. असंच आहे ना, ज्याचा बळी द्यायचा आहे त्याला असं चौरंगावर उभं करतात, सगळे भावकीतल्या बाया गोळा होतात, महिला गोळा होतात, त्याला आंघोळ घालतात, हळदीचे शिक्के मारतात, नवीन कपडे घालतात, वरात काढतात, गावभर फिरवतात आणि मग भवानीजवळ येऊन त्याला बळी देतात. आणि मग एकदा तो जगदंबेसमोर बळी दिला की तो त्या दिवसापासून माईचा राहत नाही, तो त्या दिवसापासून बापाचा राहत नाही, तो भावाचा राहत नाही, तो बहिणीचा राहत नाही. मग तो त्या दिवसापासून कोणाचा होतो? भवानी माईचा. जय जगदंबे पूर्ण कदंबे, जगत उद्बोधे, देह तुझा अर्पिला आणि तुझं म्या जय देव जय देव जय देव बायको, आणि तू जे जे सांगशील ते ते मी असा. मग त्या दिवसापासून तो होतो, बळी दिला जातो त्याला. जरा ऐका, आपल्या मूळ मुद्द्यावर या. तर त्या बळी देण्याकरता अकबराला तिथे नेलं. ते म्हटले, अरे बळी देण्याचा नियम असा आहे, ज्याच्या शरीराला जखम झालेली असते त्याला बळी देता येत नाही. याच्या शरीराला जखम वगैरे झाली का बघा. मग पाहिलं महाराज त्याला, त्याच्या शरीराला जखम दिसली, त्याची करंगळी कापलेली होती. त्यांच्या पुरोहिताने सांगितलं, दस्यू राजाचा पुरोहित होता, पुरोहिताने सांगितलं नाही सोडा याला, हा बळी देता येणार नाही. सोडून दिलं महाराज त्याला. आणि सोडून दिल्यानंतर अकबराच्या जीवात जीवाला अकबर म्हटला, बिरबल जे म्हटला होता कोणतं जे होतं ते चांगल्या करता होतं, बऱ्या करता होतं, खरंच बऱ्या करता झालं. अकबर गेला, जसा गेला तसा म्हणजे पहिले बिरबलाला बाहेर काढा. बिरबलाला कारागृहातून बाहेर काढलं. बिरबलाला सांगितलं, बिरबला तू म्हटला होता तसं खरंच आहे, जे होतं ते चांगल्या करताच होतं, माझा जीव वाचला तू म्हटला होता त्याप्रमाणे. पण का रे तुला मी इतके दिवस कारागृहामध्ये तुरुंगात डांबून ठेवलं, त्याचं तुला वाईट वाटत नाही का? बिरबल म्हटला, सरकार ते सुद्धा बऱ्या करताच झालं, चांगल्या करता झालं. म्हणे कसं काय? अहो बळी ते शिकारी करता जे तुम्ही गेले, तुमच्यासोबत नक्कीच मी आलो असतो. सगळे जरी तुटातूट झाली तरी मी तुम्हाला कधी सोडत नाही, आपण दोघं सापडलो असतो, तुमच्या अंगाला जखम आहे म्हणून तुम्ही सुटले असते. आणि म्हणून जे होतं ते बऱ्या करताच होतं, जे होतं ते चांगल्या करताच होतं, असा भाव कायम अंतःकरणात ठेवा.
चांगल्या करताच होतंय. जगदंबा माता की जय. महाराज, भगवान विष्णूचं मस्तक गळून पडलं, ते म्हणे चांगल्या करताच झालं, पण लक्ष्मी मातेने शाप दिला की असं जे मस्तक आहे ना, माझ्याकडे बघून कुत्सितपणे हसतंय, ते गळून पडलं. तामसी शक्तीने त्यांच्या माध्यमातून घडवून घेतलंय. तामसी शक्तीचा आविर्भाव लक्ष्मी मातेच्या अंतःकरणात झाला आणि त्यांच्याकडून हे सगळं घडलं. लक्ष्मी मातेने शाप दिला, मस्तक गळून पडलं होतं. जगदंबेने शक्तीने शिवाला सांगितलं की लक्ष्मीच्या शापाचा परिणाम हा आहे की भगवान विष्णूचं मस्तक धडावेगळं झालंय, गळून पडलं. पण मग ते जोडण्याकरता विष्णू तर संहार, विष्णू पालन करताय, सृष्टीच्या सृजनाची ताकद त्यांच्याकडे आहे. विश्वोत्पत्त्यादी हेतवे हे सगळं त्यांच्या कार्यामुळे चालतंय. आणि सृष्टीचा पालन करता जर विना मस्तकाचा तोच नसेल तर सृष्टीचं कसं होईल? म्हणून शिवाने शक्तीला विनवलं की तुम्ही विष्णूला पुन्हा जिवंत करा. जगदंबेने सांगितलंय पहा, भगवान विष्णूला जर जिवंत करायचं असेल तर घोड्याचं मस्तक तोडा. त्वेष्टा नावाचा ब्राह्मण आहे, त्वेष्टा. त्या त्वेष्ट्याने जर एका घोड्याचं मस्तक तोडलं आणि मंत्रोच्चाराने त्वेष्ट्याने जर विष्णूच्या धडाला ते घोड्याचं मस्तक जोडलं, हयग्रीव म्हणतात, हयग्रीव. हयग्रीव नावाचा एक राक्षस सुद्धा होता. शक्तीने शिवाला या ठिकाणी सांगितलं की जे होतं ते चांगल्या करताच होतं. भगवान विष्णूचं मस्तक जे गळून पडले ते चांगल्या करताच. का चांगल्या करता? पूर्वी हयग्रीव नावाचा एक राक्षस होऊन गेला. जगदंबा माता म्हणते, शक्ती शिवाला सांगते, या हयग्रीवाने क्लीम बीजाचा मंत्र जप केला होता. त्याने सरस्वती नदीच्या तीरावर क्लीम बीजाचा त्याने मंत्रोच्चार केला, नवार्णव मंत्राचा जप केला आणि क्लीम बीजाच्या माध्यमातून एका पायावर उभा राहून सरस्वती नदीच्या तीरावर एका पायावर उभं राहून क्लीम बीजाचा नवार्णव मंत्राच्या माध्यमातून शक्ती म्हणते, या हयग्रीव नावाच्या दैत्याने मला प्रसन्न करून घेतलं होतं आणि या हयग्रीवाने वरदान मागितलं होतं माझ्याकडे, मला अमर कर म्हणून. पण जगदंबा शक्ती शिवाला म्हणते, मी त्याला म्हटली अमर करता येणार नाही, दुसरं काहीतरी माग. मग तो म्हटला एक कर जगदंबे शक्ती, तू जर मला अमर करत नसशील ना तर मला जे मरण येईल ते हयग्रीवाकडूनच आलं पाहिजे. आता हयग्रीव हयग्रीव म्हणजे काय? घोड्याचं मस्तक, मस्तक घोड्याचं आणि संपूर्ण शरीर माणसाचं. तो चुकून तसा झाला होता आणि तो म्हटला असं घोड्याचं मस्तक आणि संपूर्ण शरीर माणसाचं असा दुसरा पुरुषच या सृष्टीमध्ये नाहीये आणि असा पुरुषच नसणार आहे म्हटल्यावर आपण कधी मरणारच नाही, म्हणून मला हयग्रीवाकडूनच मरण येऊ दे. हे म्हणजे घोडा आणि ग्रीव म्हणजे शरीर, मस्तक घोड्याचं आणि शरीर माणसाचं, असा एकच तो होता. त्याला असं वाटलं दुसरा कोणी नसणारच आहे या त्रिभुवनामध्ये.
आणि म्हणून तो मरणार नाही. जगदंबा शक्ती म्हणली शिवाला, त्यानं तो वर मागून घेतला होता, पण त्याला मारण्याकरता हे सगळं शक्तीच्या माध्यमातून, लक्ष्मीच्या माध्यमातून मला हे सगळं करून घ्यायचंय म्हणून तसा वर दिलेला, तसं शाप त्यांना दिलेला. त्वेष्टा नावाचा एक ब्राह्मण होता, त्या त्वेष्ट्याला बोलावलं, त्वेष्ट्याने घोड्याचं मस्तक तोडलं आणि घोड्याचं मस्तक तोडून मंत्रोच्चाराने ते विष्णूच्या धडाला जोडलं. परिणाम असा झाला, परमात्मा हयग्रीव रूपाने अवतीर्ण झाले. हयग्रीव भगवान की तुम्ही मंडळी होता, जगन्नाथ धाम ज्या धर्मशाळेत होतो आपण आश्रमात, तिथं भगवान जगन्नाथाच्या मंदिरासमोर हयग्रीवाची मूर्ती होती.
जय.
कोणी पाहिलं असेल नसेल मला माहित नाही, बाकी मंडळी बॅगाच घेत होती. जगदंबा माता की ऐका, गंमत सोडा, पण पाहिलंय ना सगळ्यांनी. त्या जगन्नाथ भगवंताच्या मंदिराच्या अगदी आपण प्रवेश करताना उजव्या बाजूला हयग्रीवाची मूर्ती होती. हंस आणि हयग्रीव हे 23वे आणि 24वे अवतार भगवंताचे जे 24 अवतार सांगितले, 22 अवतारांची यादी दिली आणि याखेरीज हंस आणि हयग्रीव हे परमात्म्याचे दोन अवतार आहेत. तिच्यातली हयग्रीवाची मूर्ती म्हणजे मस्तक घोड्याचं, घोड्याचं मस्तक आणि संपूर्ण शरीर हे मात्र भगवान विष्णूचं माणसाचं. असा हयग्रीव अवतार परमात्म्याने धारण केला. जगदंबेच्या माध्यमातून, जगदंबेच्या उपासनेने, त्या शक्तीच्या माध्यमातून, मनोरथाने हयग्रीव नावाच्या दैत्याचा भगवान परमात्म्याने उद्धार केला. भगवान परमात्मा ब्रह्मदेवाला सांगताय, नारद मुनी व्यासांना सांगताय, सूत महोदय शौनकादिकांना सांगताय. भगवान परमात्म्याने ब्रह्मदेवाला सांगितलं, मला हयग्रीव व्हावं लागलं. कुणामुळे? शक्तीमुळे. हयग्रीव नावाच्या दैत्याचा मी पाडाव करू शकलो ते सुद्धा शक्तीमुळे. म्हणजे माझ्या जीवनातला मी जरी स्वतंत्र ईश्वर दिसत असलो, मी जरी मुख्य महाविष्णू दिसत असलो, पण भगवान विष्णू म्हणतात हे सगळे कार्य जे माझ्याकडून करून घेते, ती कार्य करून घेणारी एक स्वतंत्र शक्ती आहे. ती शक्ती, ती जगदंबा, ती जगदंबा माझं चैतन्य स्वरूप आहे. आणि चैतन्याच्या माध्यमातून, शक्तीच्या माध्यमातून मला हे अन्य अन्य अवतार धारण करावे लागत आहे. आणि त्या प्रत्येक अवतारामध्ये ही वेगवेगळी लीला मी जी करतोय ती फक्त ह्या जगदंबेच्या त्या शक्तीच्या आशीर्वादाने, त्या शक्तीच्या जोरावर चाललंय. पुन्हा भगवान परमात्म्याने मधु आणि कैटभ या दैत्यांचा जो पाडाव केला, 5000 वर्षापर्यंत त्यांचं आणि भगवंताचं युद्ध चाललं. 5000 वर्षे त्यांच्यासोबत युद्ध चालून भगवान परमात्म्याच्या कानापासून मधु आणि कैटभ नावाचे दोन दैत्य झाले होते. पण जगदंबेच्याच शक्तीच्याच आशीर्वादाने भगवान परमात्म्याने या दोन्ही दैत्यांचा कसा पाडाव केला आणि या दोन्ही दैत्यांचा पाडाव करून कथेची शृंखला सांगून सूत महोदय शौनकादिक ऋषीमुनींना पुन्हा मेरू पर्वतावर जे निश्चिंत अशा प्रकारे पुत्रप्राप्ती आपल्या अंतःकरणामध्ये मानस धारण करून अयोनिज अशा प्रकारचा पुत्र आपल्याला प्राप्त व्हावा याकरता आपण उपासना कुणाची करावी हा प्रश्न नारद मुनींना व्यासांनी विचारला होता. आणि व्यास महर्षींना नारद मुनी कुणाची उपासना केल्यानंतर अयोनिज अशा प्रकारचा पुत्र प्राप्त होईल त्याकरता ही सगळी शृंखला कथेची सांगताय की चैतन्य असणारा भगवान विष्णू मुख्य असणार भगवान विष्णू, त्याला हा प्रश्न पूर्वी ब्रह्मदेवाने विचारला होता आणि ब्रह्मदेवाला विष्णूने सांगितलं होतं की मी सुद्धा जरी जगाचा पालन करत असलो पण माझ्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी ज्या घडतात त्या चैतन्य शक्तीच्या माध्यमातून जगदंबेच्या आशीर्वादाने हे सगळं घडतं. आणि म्हणून नारद मुनींनी व्यासांना उपदेश केला, तुम्ही सुद्धा जगदंबेचीच आराधना करा, तुम्ही शक्तीची उपासना करा. तुम्ही जर शक्तीची उपासना केली, तुम्ही जगदंबेची उपासना केली तर तुम्हाला सुद्धा अयोनिज अशा प्रकारचा ज्ञानी पुत्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो पुत्रच म्हणजे शुकदेव स्वामी. अयोनिज अशा प्रकारचा त्यांचा जन्म, त्यांचा अवतार कसा होणार आहे? मधु कैटभापर्यंत तर जायचंच होतं, पण ते युद्ध मधु कैटभाचा आता हा काय युद्धाचा वेळ आहे का? आणि म्हणून मधु कैटभासोबतचं ते युद्ध आणि व्यास महर्षींना शक्तीच्या उपासनेने, शक्तीच्या आशीर्वादाने, जगदंबेच्या उपासनेने अयोनिज अशा प्रकारचे शुकदेव स्वामी त्यांच्या घरी कसे प्रकट झाले ती शृंखला आपण जाणून घेऊ उद्याच्या सत्रामध्ये. तोपर्यंत झालेली सेवा मी प्रभूचरणी समर्पण करतो. उपस्थित सर्वच मंडळी, सर्वांच्या चरणी विनम्र भावे अभिवादन करतो. आपण सगळीच मंडळी आणि ईगल सांस्कृतिक मंडळ आणि दुर्गोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा भक्ती उत्सव जगदंबेच्या पवित्र दरबारामध्ये या पवित्र कालखंडामध्ये चाललाय. त्यात दिवसभर अशा प्रकारचे सकाळच्या सत्रातही कार्यक्रम आहे. उद्या सकाळी 8:30 वाजता दुर्गा सप्तशतीचं संस्कृत ग्रंथाचं पारायण होणार आहे. त्याकरता सुद्धा सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं.